Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय की काव्या पार्थला विचारते, तुमचे फ्रेंड्स कोण आहेत हे मला काही माहिती नाही आहे. आता पार्थ तिला म्हणतो, तुम्हाला माझ्याबद्दल काय माहिती आहे? लग्न झाल्यापासून कधी माझ्या आवडीनिवडी विचारण्याचा प्रयत्न केला? कधी विचारलं माझं पॅशन काय आहे, माझं फॅसिनेटिंग लाईफ काय आहे, मला काय आवडतं काय नाही आवडत, ह्या गोष्टींची कधीतरी तुम्ही विचारपूस केलीत का? तुम्हाला कसं माहिती असणार आहे? त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही या सर्वांची सवय नाही लावलेलीच बेटर राहील. काव्या म्हणते, हो पण पार्थ म्हणतो, माझी आई मला म्हणते की लग्नानंतर नवरा बायकोच एकमेकांचे फ्रेंड असतात. काव्याला आता तो समजावून सांगत असतो आणि पार्थ म्हणतो की परंतु आपल्या केसमध्ये मला असं वाटते की लग्नानंतर नवरा बायको कधीही फ्रेंड होऊ शकत नाही, हीच आता माझ्यासाठी बॉटम लाईन आहे. या वाक्याने काव्याचं मन पूर्णपणे हललेलं आहे आणि पार्थ तिथून निघून गेलेला आहे. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये.